जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
व्यंगचित्रातून ज्येष्ठ नागरिकांना लाभले हास्याचे विनोदी क्षण. या जगात तुमचे नैराश्य समजून घ्यायला कुणालाही वेळ नाही. नैराश्य आणि अपयश याला कुणीही मित्र नाही. अशा वेळी तुमच्यात एखादी कला असणे गरजेचे आहे आणि कला व पुस्तके ही तुमच्यातील नैराश्य दूर करण्यास नक्कीच मदत करेल. कधी कधी तुमच्याकडे इतका पैसा जमा होतो की एवढ्या पैशाचे करायचे काय असा प्रश्न तुम्हाला पडतो. अशा वेळी दुसऱ्याला काहीतरी देण्याची प्रवृत्ती आपल्यात असणे हा सर्वात मोठा गुण आहे. पैशाचे आर्थिक नियोजन करणे आणि जीवनात हास्य निर्माण करून आनंदी, सकारात्मक आणि निरोगी राहणे खूप गरजेचे आहे, तरच तुमचे जीवन अनमोल होईल, असे विचार प्रसिद्ध व्यंगचित्रकार आणि व्याख्याते अरविंद गाडेकर यांनी व्यक्त केले. यावेळी अरविंद गाडेकर यांनी व्यंगचित्रातून व विनोदातून प्रबोधन करीत आणि मार्मिक चिमटे काढीत सर्व उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना खूप हसविले. राजहंस ज्येष्ठ नागरिक संघ आणि ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी सेवाभावी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने प्रसिद्ध व्यंगचित्रकार अरविंद गाडेकर यांचे जीवन अनमोल आहे आणि व्यंगचित्रातील विनोद या विषयावर सुंदर व्याख्यान नेहरू गार्डन येथील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रात आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक महासंघाचे अध्यक्ष सोमनाथ कळसकर गुरुजी होते. व्यासपीठावर राजहंस ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर जी पी शेख तसेच ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी सेवाभावी संघाचे अध्यक्ष पगारे सर, व्यंगचित्रकार व प्रमुख व्याख्याते अरविंद गाडेकर हे उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात सोमनाथ कळसकर गुरुजी म्हणाले, आज चारही ज्येष्ठ नागरिक संघाला हे विरंगुळा केंद्र मिळाले आहे. त्याचा योग्य वापर आणि उपयोग सर्वांना होत आहे. येथील सर्व कार्यक्रम स्तुत्य आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देणारे आहेत. या कार्यक्रमात ज्या ज्येष्ठांचा वाढदिवस आणि लग्नाचा वाढदिवस आहे त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष डॉक्टर जी पी शेख यांनी केले. प्रकल्प प्रमुख बाळकृष्ण महाजन, सरचिटणीस नंदकिशोर बेल्लेकर, कार्यकारी प्रभारी अध्यक्ष सतीश घबाडे यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खूप परिश्रम घेतले. या कार्यक्रमास रमेश काका सराफ, ज्ञानेश्वर गोंटे, शेख इद्रिस, सय्यद आसिफ अली, खारके सर, कानवडे सर, तिवारी साहेब, श्रीमती काळे, सौ पवार, दत्तात्रय जोशी, यादव, नवले सर आणि दोन्ही ज्येष्ठ नागरिक संघातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सुंदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार बाळकृष्ण महाजन यांनी केले.
ते दररोज फिरायला जातात आणि आबाजी तिथं त्यांना भेटतात. परंतु आबाजी आज वेगळ्या अवस्थेत होते. ते आबाजी जवळ गेले आणि म्हणले, आबाजी. आबाजीचा काही शब्द नाही.
आबाजी, अहो मी वामनराव. आबाजी हुंदके आवरीत आणि डोळ्याचे अश्रू पुशीत स्वतःला आवरीत म्हणाले, अहो माझं डोकं आणि कान बधीर झाले. का, नेमकं काय काय झालं? अहो मी आता वयानं थकलोय, आबाजी म्हणतात. झोपताना तांब्याभर पाणी अंथरुणाजवळ लागतो, वयानुसार लागतं. रात्री लघवीला उठायचं म्हणजे हाताजवळ टॉर्च लागतो. झोपण्याआधी अंथरूण टाकून घ्यायचं, हे सर्व सुनबाई करायची. कोण करायचं? सुनबाई. पण आता यातलं ती काही करत नाही. मग तुम्ही करायचं, वामनराव म्हणतात. हळूहळू चालत तेच तर करायला गेलो होतो, आबाजी म्हणतात. म्हटलं हातानं तांबर पाणी घेऊ आणि पाणी घेताना नेमकं सुनबाईंनी बघितलं. माझ्याकडे धपाधप पावलं टाकीत ती उभी राहिली. आबाजीला म्हणली, राहू द्या तो तांब्या, तुमची मी सेवा करते हे दुनियाला दाखवाय, मी तुमची सेवा करते करत नाही हे तुम्हाला दुनियाला दाखवायचं आहे का? अगं सुनबाई, तुला पण पाणी देणं, तू पाणी देणं मला बंद केलं म्हणून तर मी घेतोय. जास्त बोलू नका, मी पण एकटीच घरात राब राब राबते. आपलं आपण काय धुणं भांडे करायला नोकर नोकरं ठेवलेली नाही. नाही लक्षात राहिलं पाणी वाचून मरणार नाही. सुनबाई किती कसं बोलते. सुनबाई काय बोलते हे अभद्र. पण सुनबाई बोलायला लागली ती थांबलीच नाही. अहो ती सुनबाई माझ्याकडं बोट रोखून बोलू लागली. काय काय नाही बोललं ते मला. तिची ती जीभ म्हणजे नुसती स्टेनगन, नुसती फायरिंग. अहो एवढं मनावर नका घेऊ, वामनराव म्हणाले. अहो नसतं घेतलं मनावर, पण एक बोट माझ्याकडं करून सुनबाईंनी जेव्हा डोळे वाटावरून पाहिले तेव्हा फार जिवारी लागलो. आपण या पोरीचं एवढं काय ऐकून घेत आहोत हे क्षणभर कळेना. रागही आला, पण नंतर लक्षात आलं आपण स्वतःसाठी काही कमवून ठेवलेलं नाही. राग आला तरी हे घर सोडून राहायला जायचं कुठं, पैसे आणायचे कुठून?
तो पैसाही मुलाला देऊन टाकला जो होता तो. त्यांच्या मुलाच्या शिक्षणाला लाखो लाखो रुपये दिले. बंगला, गाडी, हौस मजा करताना मुलाने आणि सुनबाईनं अक्षरशः मला पण लुबाडलं. लुबाडलंच हा शब्द वापरतो. त्यावेळेस मात्र ते माझ्या घरी माझ्याशी असं वाईट कधीही वागले नाहीत किंवा मला अडगळीत टाकतील असं मलाही स्वप्नातही वाटलं नाही. त्यांनी माझ्याशी संवाद कमी केला, गप्पा गोष्टी, हास्य विनोद हे सगळं आता हरवलं. या समाजात पुरुष शिल्लकच राहिले नाही, सगळा समाज बायकांनीच काबीज केला का काय असं मला वाटायला लागलं. वामनरावांना आबूजीचं दुःख पावेना, ऐकवेना, त्यांना धीर देत शांत केलं. आबाजीला वामनरावांनी शांत केलं. हे पहा आबूजी, जे झालं ते तुम्ही पण उभं करू शकत नाही, ते मात्र सुधारू शकता. तुम्हाला पेन्शन आहे, मुलाला सुनेला विश्वासात घेऊन बोला, ऐकलं तर ठीक, नाहीतर त्यावरही स्वतंत्रपणे विचार करा. चला मी येतो. आणि असं बोलून वामनराव निघून गेले. वामनरावांना त्यांची रिटायरमेंट झाल्यानंतर मुलापासून विभक्त राहण्याची राहण्यासाठी घेतलेला निर्णय किती योग्य होता हे यावेळेस कळलं. ना मुलीचा गरज, ना मुलीची गरज, ना मुलाची गरज. आपल्याला कलियुग में कशाची गरज आहे? बुढ़ापे का सहारा फेसबुक. पुढे जाऊया. या मोबाईलने इतकं सतावलंय, याचा दोष नाही, कारण आपल्याला सतत नवीन बघायची इच्छा असते. आज जगामध्ये काय चाललं आपण चटकन बघू शकतो, बघावंच, जरूर बघावं, चांगलं ते घ्यावं. परंतु रील्स मध्ये आपण इतकं अडकतो, एक ते दीड तास माणसाचा सहज जाणार अशा त्या रील्स असतात, आपण बघतच जातो. ते व्यसन इतकं वाईट आहे. बाळाला आई झोपवते, झोळी झोपवल्यानंतर त्याच्या पोटावर मोबाईल अंगाई गीत म्हणून काहीतरी गाणं लावते. आता ते गाणं जे असतं ते फिल्मी गाणं असतं, अंगाई गीत नसतं, पण बाळाला काय वाटतं ते अंगाई गीतच आहे आणि ते झोपी जातं. पुढं बघा, हा बेचैन झालेला आहे, याची गुडघे टेकले, खूप शोधतोय पण त्याला सापडतच नाही, सापडतच नाही, वैतागलेला आहे. आणि मग तो बायकोला विचारतो, बायकोच्या लक्षात येतं आपल्या नवऱ्याची घालमेल. बायको त्याला काय म्हणते, बायकोने विचारलं काय शोधताय, जरा गांभीर्याने आव आणि आणून मी तो गमतीने म्हणतो माझं आयुष्य शोधतोय हरवलेलं. म्हणजे आपलं आयुष्य आता काय झालेलं आहे, मोबाईल झालेला आहे.
संघ जो आहे त्यांचा या ठिकाणी मिटिंगचा पहिल्यांदा हक्क होता, परंतु तरी सुद्धा राजहंस ज्येष्ठ नागरिक संघाचे कावळे या चिमणीच्या घरी आले. चिवताई चिवताई दार उघड असं म्हणाले. चिवताईने खरं म्हणजे एरवी चिवताई नाहीच म्हणते, तेही नाही म्हणायच्याच मूडमध्ये होते, परंतु आता कसं तरी करून त्यांनी या कावळ्यांना कशी तरी जागा या ठिकाणी दिली. त्याबद्दल पगारे सरांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना
ही जागा सर्वांचीच असते.
नाही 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 पण आजच्या दिवसापुरतं जे काही काय ह्याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलं त्याबद्दल पगारे सरांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पहिल्या प्रथम मनापासून धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी अरविंदरावांनी खरोखरच जे काही आपल्याला मार्गदर्शन केलं आपल्या सर्वांना थोडंसं
नाही, आतापर्यंत असा कार्यक्रम कधीच झाला नाही आपल्याकडे.
नाही ना, हो ना, हा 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 अरविंदरावांनी जे काही या ठिकाणी भाषण केलं, आपल्याशी संवाद साधला, त्याच्यामुळे एक प्रकारची ऊर्जा आपल्या सगळ्यांना मिळाली.
व्यंगचित्राचा नाही झाला कधी.
तुम्हाला मला सांगायला हरकत नाही, साडेबारा हजार व्यंगचित्र या माणसाने आतापर्यंत काढलेली आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्रामधले जे व्यंगचित्रकार आहेत पहिले पंचवीस, त्या पंचवीसांमध्ये त्यांचा समावेश आहे. म्हणजे अत्यंत संगमनेरच्या रीतीनं ही अत्यंत अभिमानास्पद असणारी बाब आहे की असा माणूस आपल्यामध्ये आहे, आपल्याला त्यांचा सल्ला मार्गदर्शन केव्हाही मिळू शकतं. आणि साहित्य परिषदेचे ते अध्यक्ष आहेत, आम्ही सगळे सदस्य आहोत त्याचे. परंतु एखादी संघटना कशी चालवावी त्याचा एक अत्यंत उत्कृष्ट नमुना अध्यक्ष या नात्यानं त्यांच्याकडनं आदर्श घ्यावा अशा स्वरूपाचं ते व्यक्तिमत्व आहे. सर्वांना धरून एखादा कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमासाठी नियोजन करून तो कार्यक्रम अधिकाधिक चांगला कसा होईल त्यासाठी अगोदर दोन चार मिटिंगा घेणं, त्या ठिकाणी नियोजन करणं, हे सगळं काम ते अत्यंत व्यवस्थित रीतीनं हाताळतात. हाक मारल्याबरोबर निदान आठ दहा लोक का होईना कोणत्याही क्षणी उपलब्ध होतील एवढं कौशल्य त्यांच्याजवळ आहे. असा व्याख्याता आज आपल्याला मिळाला. मी त्यांचे खरोखर मनापासून आभारी.
तर आपला हा जो ज्येष्ठ नागरिक आहे तर हा आलं कसं, तर संयुक्त राष्ट्राने एकोणीसशे पंचेचाळीस साली असं लक्षात आलं त्यांचे की आपल्या जगामध्ये ज्येष्ठ नागरिकांचे फार हाल होत आहेत. तेव्हा त्यांनी ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी आपल्या सरकारला एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी असा आदेश केला की तुम्ही तुमच्या देशातल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी धोरण आखा, यांचे जे प्रश्न आहे फार जिकरीचे झालेले आहेत. तर त्या दृष्टीने जे भाजप सरकार बी जे पी सरकार होते वाजपेयी, त्यांनी ते स्वीकारलं. परंतु प्रत्येक स्टेटला असं त्यांनी आदेश दिला की तुम्ही तुमचे रूल्स कायम करा आणि यांच्यासाठी जे काही करता येईल ते सर्व करा. परंतु आपल्या महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेरामध्ये हे धोरण स्वीकारले आणि त्यांनी ते ॲक्सेप्ट केले त्यावेळेस. म्हणजे आपली घटना जे सांगते त्याचं खरं म्हणजे काय की फार उशिरा अंमलबजावणी ती केलेली आहे. आता आपल्या ह्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आपल्या सबंध भारतामध्ये अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक महासंघ त्याच्यानंतर फेसकॉम महाराष्ट्र राज्य आणि तिसरा आहे अर्थक्रांती साक्षरता मंच संचलित जीवन गौरव अभियान. असे हे तीन संघटना आहेत जे ज्येष्ठ नागरिकांसाठी खास काम करीत आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल की अर्थक्रांती याचं एक वेगळ्या पद्धतीने त्यांनी जागतिक याला जगामध्ये हे अर्थ अर्थ कसं राहायला पाहिजे, आर्थिक कसं संचालन व्हायला पाहिजे त्यासाठी सजेशन दिलेले आहे आणि ते काही प्रमाणात ऍक्सेप्ट झालेले आहे. ज्येष्ठ नागरिक जो आहे त्याला दहा हजार पर मंथ मिळायला पाहिजे मानधन. कारण काय की त्याने त्याचं उभं आयुष्य दिलं आहे देशासाठी, समाजासाठी, त्यांनी फार योगदान दिलेलं आहे असं त्यांचं एक हे गणित आहे. आणि त्या गणितप्रमाणे त्यांनी अनेक संघर्ष केले आणि एक दशकानंतर आता आपल्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंट यांनी हे ऍक्सेप्ट प्रस्ताव दाखल केलेला आहे. प्रस्ताव आपल्या समोर आणलेला आहे की सात हजार रुपये प्रत्येक ज्येष्ठ नागरिक इररेस्पेक्टिव्ह ऑफ the income हे सर्व त्यांना दहा हजार रुपये देण्यात येईल, देण्याचा हा संकल्प असावा असं त्यांनी केलं. तर आपल्या महाराष्ट्र सरकारने सात हजार हे ऍक्सेप्ट केलेले आहे, तेव्हा हे देण्यास काही हरकत नाही. आणि तो प्रस्ताव त्यांनी आता याच्या पुढच्या अधिवेशनमध्ये ते मंजुरीसाठी ठेवणार आहे.
संघ आणि कल्याणकारी ज्येष्ठ नागरिक संघ या दोघांचे या ठिकाणी संयुक्त मीटिंग संपन्न होत आहे आणि त्या मीटिंगमध्ये या ठिकाणी आपल्याला जे एक अतिशय आनंदी जीवन कसं जगावं या विषयावर आपले अरविंदजी गाडेकर सर यांनी अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे.
दिवस आपण साजरा केलेला आहे.
कितवा वाढदिवस हा?
आमच्या लग्नाचा हा सदोतीसावा वाढदिवस आहे.
वा वा वा.
आणि इतक्या म्हणजे ज्येष्ठ आणि इतक्या समाजामध्ये चांगले काम केलेल्या व्यक्तींकडून आमचा हा वाढदिवस साजरा होतोय याचा मला सगळ्यात मोठा आनंद आहे. आपण सगळे माझ्यापेक्षा जास्त वयाचे, माझ्यापेक्षा ज्येष्ठ, माझे वडीलधारे ह्या माझ्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण मला सगळ्यांनी आशीर्वाद दिला. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.